माज्या पोरीला काळं निळं वळ उमटंपर्यंत मारलं. एखाद्या जनवराला सुदीक कुणी असं मारत न्हाय. पंधरा दिस झालं तरी बी वळ हाय तसं हायती म्हणजे किती जोरात मारलं असन? असा मार खाण्यापेक्षा जिंदगी नसलेली बरी की. माझ्या पोरीला आता परत पाठवणार न्हाय. एवढ्या मोठ्या लाकडानं मारलं व तिला. माझी लेक लई गरीब हाय वो. बाप ढसाढसा रडत होता. बारा तेरा वर्षांची असताना मुलीचं लग्न करून दिलं. एवढ्या लहान वयात लग्न करून द्यायला नको होतं याचा त्यांना पश्चाताप होतो आहे. बऱ्याचदा लग्न उशिरा केलं तरी असंच होतं. नवरा प्रचंड दारू पितो. छोट्या छोट्या गोष्टींसाठी लेकीला मारतो, बंधनं घालतो. सासू चाड्या सांगून लेकाला फितवते. मारहाण होत असताना गप्प बसते. चौदाव्या वर्षी मुलगी आई झाली. बाहेरगावी असलेला थोरला मुलगा आईला म्हणतो, तू इकडे येऊन राहा, गावी जाऊच नको, नाहीतर तुला त्याच्याबद्दल काय करायचं ते कर, मी काहीही म्हणणार नाही. धाकटा मुलगा आईला, बाप सांगल ते करायला काय होतं तुला, म्हणतो. आईला बाप निर्घृणने मारत असताना जीवापाड जपलेलं लेकरू तुझंच चुकतने पुटपुटत मारहाणीकडे दुर्लक्ष करतं. लेकरासाठी मार सहन करणाऱ्या आईचं काळीज तटातटा तुटतं. याधीही अनेकदा मुलीला मारहाण झालेली आहे. मुलगी माहेरी येते, काही दिवस राहते. नातेवाईक, गावातले लोक जमतात, चर्चा होते, काहीतरी ठरतं आणि लेक पुन्हा सासरी जाते. नवऱ्यानं मारू नये, खुश राहावं म्हणून लेक ढोरासारखी राबते. घरातलं, जनावरांचं करून दुसऱ्यांच्यात कामाला जाते, तरी पुन्हा मार खाते. यावेळी खूप जास्त मारलं म्हणून लेक परत जायला नको म्हणते आहे. लेक उलट मारत नाही, कारण तसे संस्कार नाहीत आणि ती स्वभावानं खूप गरीब आहे. नवरा तिला बेदम मारत असेल तरी मुलगी नवऱ्याला विरोध किंवा स्वसंरक्षण म्हणूनही मारत नाही, याचं कौतुकच आहे सगळ्यांना. पोलीस स्टेशनात केस करायला जावं तर गावातील तंटामुक्तीचे लोक केस होईल म्हणून त्यांना विचारल्याशिवाय काहीही करू देत नाहीत. लग्नात मिरवलेले नातेवाईक, इतर वजनदार लोक तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणतात. मुलीच्या माहेरची माणसं मवाळ, असहाय्य, गरीब असतील किंवा शांततेनं प्रश्न सोडविणार असतील तर सासरच्या मंडळींना जास्त बळ येतं. ते त्यांचं अवसान ओळखतात आणि मुलीला त्रास देतात. गावाकडे अनेक पोरींची हीच कथा आहे. लव्ह मॅरेज नावं ठेवून अरेंज मॅरेज लय भारी वाटणाऱ्यांनी एकदा गावाकडं फेरफटका मारावा. शहरात पितृसत्तेची तीव्रता जरा वेगळी असते. दोन्ही लग्नात समंजसपणा गरजेचा. आई म्हणते, त्याला काहीतरी शिक्षा कराय पाहिजे, त्याला भ्या पाहिजे कुणाचं तरी. आईचे अश्रू रडून रडून सुकून गेले आहेत. चर्चेतून निघालेले यावरचे उपाय. मुलीनं सासर, नवऱ्याला सोडून माहेरी राहावं. तिला माहेरची तिच्या वाट्याला येणारी जमीन द्यावी. भाऊ आपला असतो, वहिनी किती दिवस राहू देईल? शिवाय भावाच्या डोक्यावर ओझं नको. नातेवाईक काहीच दिवसात ही अजून कशी माहेरी म्हणत तिला पुन्हा तिनं सासरी जावं यासाठी माहेर कशी दिवसांसाठी असतं. मुलगी माहेरची पाहुणी असते. मुलींचं खरं घर तिच्या नवऱ्याचंच घर म्हणत तिच्यावर नकळतपणे दबाव आणतात. असं नेहमीच होतं की ज्या व्यक्तीवर हिंसा होते तिलाच घर सोडावं लागतं. जमीन, इतर संपत्ती मिळण्याचा काही संबंध नसतो. घरगुती हिंसाचाराची किंवा चारशे अठ्ठ्याण्णव ची केस करावी. यातून काहीही निष्पन्न होत नाही असं सगळ्यांचं मत. पोलीस घरगुती हिंसाचाराची फक्त घरगुती भांडण म्हणून एनसी करतात. नवऱ्याला एकदा पोलीस स्टेशनला आणून बदडतात. नवरा पॉवरफुल असेल तर हेही होत नाही. उलट केली ना पोलीस केस, काय झालं त्याचं, असं म्हणून नवरा पुन्हा बदडतो. चारशे अठ्ठ्याण्णव गंभीर केस आहे, गुन्हा या कलमाखाली येतोच. करण्याआधी पूर्ण विचार करायला हवा, लागणारा वेळ, प्रक्रिया समजून घेणं.
बऱ्याचदा पूर्ण विचार करून केस केली नाही तर केस मध्यात सोडून दिली जाते आणि मग खोटी केस केली असा त्याचा अर्थ निघतो. मुलीनं मुलाच्या सोबत बाहेरगावी राहावं. मुलगा आपला असतो, पण सून नसते. लेकाकडं किती दिवस राहणार? शिवाय ज्या परिसरात, जैवविविधतेत आयुष्य गेलेलं असतं, ते सोडून नवख्या ठिकाणी उतारवयात ॲडजस्ट होणं, राहणं आनंददायी नसतं. मुलीनं एकटीने तिसरीकडे राहावं. हिंसा करणारा पुरुष सुखासीन आयुष्य जगतो आणि स्त्रीला संघर्ष करावा लागतो. शिवाय या पर्यायाचा विचार होतच नाही सहसा. आपण सगळं आणि सगळ्यांना सोडून एकटं राहू शकू, वेळ पडली तर राहायला हवं यासाठी मुलीची मानसिक किंवा इतर कोणतीही तयारी करून घेतलेली नसते. शिवाय मुलींचं शिक्षण नसतं किंवा तिला आधार देणारी व्यवस्था आसपास नसते. मुलीनं सासर सोडून इतर ठिकाणी राहणं हे तिथल्या माणसांच्या उपकाराच्या ओझ्याखाली किंवा दबावाखाली राहिल्यासारखं असतं. याची जाणीव तिला अनेक लोक पदोपदी करून देत असतात. तिला याचा अनुभवही असतो. मुलीच्या नवऱ्याला इतरांच्या मदतीनं चोप द्यायचा, म्हणजे त्याला भीती बसेल आणि तो सुधारेल. हा मार्ग तिच्या आईवडिलांना त्यांच्या जवळच्या लोकांनी सुचवला आहे. त्यांनाही हेच केलं तर त्याला काहीतरी शिक्षा होईल असं वाटतं. मात्र त्याची सुधारण्याची शक्यता दिसत नाही, कारण हा नवरा कुणालाच भीत नाही. मार खाऊन झाल्यावर तो पुन्हा तिला रोज मारेल हीच शक्यता अधिक आहे. तुम्ही मी वकील आहात, एकदा त्याच्याशी आणि त्यांच्या घरच्यांशी बोला. त्यांना कळू द्या आमच्यासंग बी कोणतरी हाय. अर्ध्या तासात बाप अनेकदा ढसाढसा रडला. मुलीला परत पाठवणार नाही म्हणाला. मुलगी घरात नव्हती. बाहेरून आली की कळवतो म्हणाले काय होतंय ते. सगळ्याच केसमध्ये आपल्याला वाटतं तशी उत्तरं नसतात. सामाजिक संदर्भ फार वेगळे असतात. एकाच घटनेची प्रत्येकाला वेगवेगळी किंमत मोजावी लागते. अशा अनेक केस आहेत ज्यात मुली केवळ समझोता म्हणून नवऱ्यासोबत राहतात. बऱ्याचदा माहेरी परतण्याचा रस्ता बंद असल्यानेही. मुलींचं लवकर लग्न केल्याचा फायदा काहीच नसतो, मात्र तोटे अगणित असतात. शिक्षण आणि स्वतःच्या पायावर उभं राहणं, मुलींच्या नावावर माहेरची, सासरची जमीन, संपत्ती असणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे. त्यामुळे हिंसेची शक्यता कमी होते आणि मुलींनी समझोता म्हणून दारुड्या आणि मारहाण करणाऱ्या, माणूस म्हणून कवडीमोल समजणाऱ्या जोडीदारासोबत राहण्याची गरज उरत नाही. आणि तरी काही झालं तर माझ्या पोरीला सासरी पाठवणार न्हाय. आता हेच तिचं घर हाय. माझी पोर मला जड न्हाय म्हणणारा बाप तिच्यासोबत पाहिजे. मला या आई बापांचं मनापासून कौतुक वाटतं. लेकीच्या पडत्या काळात ते तिच्या सोबत आहेत. लोक काय म्हणतील या पलीकडे जाऊन ज्या दिवशी प्रत्येक आई बाप माझ्या लेकीला काय पाहिजे याचा विचार करतील तेव्हा अनेक मुली हिंसेच्या चक्रातून बाहेर पडलेल्या असतील. तोवर आपल्या मुलग्यांना निदान दुसऱ्याच्या मुलीचं वाटोळं करू नये एवढे तरी संस्कार द्यायला हवेत, म्हणजे कुठल्याही मुलीच्या बापावर ढसाढसा रडायची वेळ येणार नाही. आपला मुलगा दुसऱ्याच्या लेकराला, काळजाच्या तुकड्याला जीवघेणी मारहाण करत असेल त्या पोराच्या आई बापाने त्या पोराला सोलवटून काढून घराबाहेर काढलं पाहिजे, म्हणजे त्याची पुन्हा तिच्यावर हात टाकण्याची हिंमत होणार नाही. पहिल्याच वेळी त्या पोराने उचललेला हात वरच्यावर धरला असता तर पोरगं एवढं बिघडलं नसतं. स्वतःच्या लेकीचा असा छळ केलेला चालेल का हाही विचार करावा पोराच्या आईबापांनी. टिपह मुलीच्या आई वडिलांनी तिचं लवकर लग्न करून द्यायला नको होतं, हे सत्य असलं तरी त्या निर्णयामागचे ग्रामीण भागातील सामाजिक संदर्भ गुंतागुंतीचे असतात हे समजून घ्यायला हवं.
तसंही अरेंज मॅरेज हा कलेक्टिव्ह निर्णय असतो. त्या अर्थाने लग्न जमवणारे, लग्नाला येणारे, लग्न होतंय हे माहिती असणारे, सगळं गाव, पोलीस सगळेच गुन्हेगार. थोडक्यात बालविवाह हा कलेक्टिव्ह क्राईम आहे. बऱ्याचदा हे आईबाप सामाजिक रूढी परंपरांचे बळी असतात. मुलीच्या बापाला हाणा किंवा ते नीच आहेत अशी भाषा योग्य नाही. त्या न्यायाने आपल्या आधीच्या सगळ्या पिढ्यांना हाणायला लागेल. समाज, आई वडील हळूहळू बदलतात. आणि स्त्रियांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास किमान आणखी दोन तीन पिढ्यांची आहुती दिल्यावर त्यांच्या हक्कांबाबतची सजगता समाजात येईल. इथे फोकस मुलाच्या हिंसक वागण्यावर असावा, पण आपण मुलीच्या बापावर सगळा दोष टाकून मोकळे होत आहोत. ग्रामीण भागातील पालक निदान अशिक्षित असतात म्हणून काही निर्णय चुकीचे घेतात. मात्र शहरी, सुशिक्षित, नोकरदार आई वडीलसुद्धा आपल्या मुलींच्या लग्नाच्या बाबतीत अत्यंत चुकीचे निर्णय घेतात. आणि हो, मुलीला शिक्षण देऊन तिच्या पायावर ती उभी राहिल्याशिवाय आई वडिलांनी तिचं लग्न लावूच नये. तिचं वाटोळ होऊ नये म्हणून आधी समाजात समंजस मुलगे तयार झाले पाहिजेत. अंडरस्कोर लक्ष्मी यादव.